सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर 7 सप्टेंबर 2024 शनिवार रोजी बाप्पाचे आगमन आपल्या घरात होणार आहे. आपण प्रत्येकजण बाप्पाची स्थापना आपल्या घरात करणार आहोत. आपली सर्वांचीच लगबग, आनंद, उत्साह अगदी उधाण आलेला आहे. जिकडं बघावं तिकडं अगदी रोषणाई दिसते. आपल्या मनात सुद्धा आपल्या बाप्पाची आतुरतेने आपण वाट बघत आहोत, कधी तो दिवस येईल आणि आपल्या बाप्पाला आपण आनंदाने वाजत गाजत, आनंदाने नाचत गाजत आपण घरी आणणार याचीच प्रत्येकजण, अगदी लहान मुलं तर इतके उत्साही झालेले आहेत की अगदी आनंदाने वाट बघत आहे आपला बाप्पा कधी घरी येणार. तर तुम्ही पहिल्यांदा गणपती बाप्पा बसवत असाल किंवा परंपरेनुसार आधीपासून बसवत असाल तर या गणपती बाप्पा आपण जेव्हा स्थापना करतो, बाप्पा जवळ, बाप्पा शेजारी आपण आपल्या कुलदेवीचा म्हणजेच गौरी माता, कुलदेवी कुठलीही असू द्या, ती गौरी माताच आहे, माता लक्ष्मीच आहे. आणि त्या माऊलीचा मंगल कलशाची स्थापना तर बाप्पाच्या शेजारी त्या माऊलीची स्थापना तर आपण प्रत्येकजण करतो. तर हा मंगल कलश कोणत्या बाजूला स्थापन करायचा, बाप्पाच्या उजव्या बाजूला की डाव्या बाजूला मंगल कलश कसा स्थापन करायचा, या मंगल कलशात कोणत्या गोष्टी टाकायच्या आहे जेणेकरून बाप्पाची कृपा अखंड आपल्यावर राहील, माता लक्ष्मीची, माता गौरीची आपल्या संपूर्ण कुटुंबावर कायम कृपा राहील आणि त्या घरातल्या महिलेवर कायम कृपा दृष्टी राहील, घरात सुख शांती येईल. तर असा मंगल कलशाची स्थापना आपण कोणत्या बाजूला करायची, मंगल कलश कसा भरायचा, कसा स्थापन करायचा, संपूर्ण माहिती व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जरूर लिहा ओम गण गणपते नमः. तर 7 सप्टेंबर 2024ला शनिवार रोजी बाप्पाचे आगमन प्रत्येकाच्या घरी होणार आहे. आता बाप्पाला आणण्याचा आणि शुभ घरात स्थापन करण्याचा शुभ मुहूर्त मी आधीच्या व्हिडिओमध्ये पण सांगितला आहे, पण तुम्हाला मी पुन्हा एकदा सांगते. अगदी पहाटे 4 वाजेपासून, ब्रह्ममुहूर्तापासून संध्याकाळी 5 वाजेपर्यंत 7 सप्टेंबर 2024चा गणपती स्थापनेचा मुहूर्त पहाटे 4 वाजेपासून ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत तुम्ही केव्हाही आपल्या घरात गणपती बाप्पाची स्थापना करू शकता. ब्राह्मणाला विचारायची पण गरज नाही. काही जण ब्राह्मणाकडून करतात, काही जण आपल्या हाताने बाप्पाची स्थापना करतात. आनंदाने करा, श्रद्धेने करा, श्रद्धा महत्त्वाची आहे. काही जण 1.5 दिवसाचा बाप्पा आणतात, काही जण 5 दिवसाचा, 7, 10. श्रद्धा महत्त्वाची आहे. आपल्या बाप्पाची सेवा आपल्याकडून जेवढ्या दिवस होईल ना आनंदाने, तेवढ्याच दिवस आपल्या घरात आपल्या बाप्पाला आणायचा आहे.
आपल्या इकडं खानदेश वगैरे म्हणजे काही गावांमध्ये 10 दिवसाचाच बाप्पा असतो, पण पुणे, मुंबई या शहरांमध्ये दोघं पती पत्नी नोकरी करतात, त्यांना नाही जमत. पण ही पण परंपरा चांगली आहे. जेवढं आपल्याकडनं सेवा होईल ना तेवढीच आपण करायची. बाप्पा काहीही म्हणत नाही, श्रद्धा महत्त्वाची आहे. तर आपल्याला गणपती बाप्पाला या दिवशी विराजमान करायचं आहे, आपल्या घरात स्थापना करायची आहे आणि बाप्पाच्या शेजारी मंगल कलशाची स्थापना सुद्धा करायची आहे. ज्या घरात बाप्पाजवळ मंगल कलश असतो त्या घरात सुख, समृद्धी आणि कुलदेवीची कृपा कायम राहते. सतत घरात माता लक्ष्मीचा वास राहतो, ऐश्वर, संपत्ती, घरात शांतता नांदते आणि माता लक्ष्मी सतत वास करते आपल्या घरात. मंगल कलश आपल्याला तुम्हाला जर या दिवशी कुणाचं दुकान असेल, कुणाचा व्यवसाय असेल तर गणपती बाप्पाची स्थापना अशी म्हणजे घरात पण तुम्ही मंगल कलशाची स्थापना करू शकता आणि तुमचा व्यवसाय असेल, दुकान असेल, ऑफिस, तिथंसुद्धा या शुभ दिवशी मंगल कलशाची स्थापना करू शकता. तर मंगल कलश म्हणजे सर्व सर्व काही आहे. कलशाच्या मुखामध्ये म्हणजे जिथे आपण श्रीफळ ठेवतो तिथे साक्षात श्री विष्णूंचा वास असतो. खालच्या मुळाशी मूळ भागामध्ये ब्रह्मांचा वास असतो आणि मध्यभागी वरुण देवता आणि सातही आसरा यांचा वास असतो. आणि कलशाच्या वरती श्रीफळ म्हणजे श्री म्हणजे प्रत्यक्ष लक्ष्मी, म्हणून या मंगल कलशाची स्थापना आपण गणपती बाप्पाच्या बाजूला करत असतो. श्री म्हणजे प्रत्यक्ष लक्ष्मी, माता महालक्ष्मी, तीच गौरी आहे, तीच आपली कुलस्वामिनी. तुमची कुठलीही कुलदेवी असू दे, रेणुका माता असू दे, माता महालक्ष्मी असू दे, तुळजा माऊली असू दे, सप्तशृंगी असू दे, गणपती बाप्पाची स्थापना करताना आपण बाप्पाच्या बाजूला आपल्या कुलदेवीचा मंगल कलशाची स्थापना अवश्य करायची आहे. आता मंगल कलश कसा भरायचा आणि कोणत्या बाजूला स्थापन करायचा, तर मंगल कलशात स्वच्छ पाणी भरायचं, त्यात काय टाकायचं, एक नाणं टाकायचं, एक सुपारी टाकायचं, हळद कुंकू अक्षता टाकायच्या आणि त्या मंगल कलशाच्या अष्ट दिशांनी मोजून घ्या. 8 बाजूंनी तुम्हाला हळदी कुंकवाची बोटं लावायची आहे किंवा तुम्ही मंगल कलशावर छानसं असं हळदी कुंकवाने स्वस्तिक जरी काढला आणि स्वस्तिकच्या आजूबाजू 2-2 रेषा मारायला विसरू नका. असा छान मंगल कलश तयार करायचा आहे. 5 विड्याची पानं ठेवा. विड्याची पानं नाही मिळाली, आंब्याची पानं ठेवली तरीही चालेल. विड्याच्या पानांना पण खूप महत्त्व असतं आणि आंब्याची पानं तर शुभच असतात. दोन्हीपैकी एक पान तुम्ही कुठलंही ठेवू शकता. आणि छानसा असा नारळ बघून घ्यायचा आहे, ज्या नारळाला डोळे वगैरे दिसणार नाही, छान असा शेंडीचा नारळ आणि खालीसुद्धा थोडीशी शेंडी असेल असा नारळ बघून घ्यायचा आहे.
म्हणजे कलशातील पाणी शेंडीपर्यंत पोहोचतं आणि घरात सुख शांतता नांदते आणि तो नारळ लवकर तडकत पण नाही, खराब पण होत नाही. नारळ घेताना, कळशाचा नारळ घेताना कधी पण महिलांना 5 मिनिटं लागले चालेल, चांगला बघून घ्यायचा आहे. 5 पानं विड्याची किंवा आंब्याची ठेवा आणि ह्या कळशात तुम्हाला टाकायच्या आहे थोड्याशा दुर्वा. तुम्ही 11 टाका, 5 टाका, 21 टाका, पण थोड्याशा दुर्वा टाकायच्या आहे. गौरी माता, पार्वती माता, गणपती बाप्पाची माऊली आहे आणि या कुलदेवीचा आपला मंगल कलश भरताना बाप्पाच्या शेजारी मंगल कलश भरताना बाप्पाच्या आवडीच्या दुर्वा अवश्य टाका. तुमच्या घरात खूप सुख शांतता येईल. तुमच्या घरात जर मानसिक आजार असेल, कौटुंबिक वादविवाद होत असतील, पैशाला पैसा टिकत नसेल, लग्न कार्यात अडथळे येत असतील, मूलबाळ होत नसेल, तर आवर्जून या मंगल कलशात थोड्याशा, अगदी थोडीशी दुर्वांची जुडी, 5 दुर्वांची जुडी, 11 दुर्वांची जुडी किंवा 21 दुर्वांची जुडी एखाद्या कोपऱ्याला तुम्ही ठेवून दिली कलश भरल्यावर पानांबरोबर, विड्याची किंवा आंब्याच्या पानांबरोबर ती दुर्वा थोड्याशा ठेवून द्या. जसा आपण मार्गशीर्ष महिन्यात जसा मंगल कलश भरतो दुर्वा टाकून, तशाच पद्धतीने मंगल कलश तयार करायचा आहे. आणि तो मंगल कलश बाप्पाच्या कोणत्या बाजूला ठेवायचा, तर बाप्पाच्या उजव्या बाजूला ठेवायचा आहे. म्हणजे आपण बाप्पाची पूजा करताना आपल्या डाव्या हाताला कधी पण मंगल कलश आला पाहिजे आणि बाप्पाच्या बाजूने, उजव्या बाजूने मंगल कलश आला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला ईशान्य दिशेला बाप्पाच्या उजव्या बाजूला ईशान्य दिशेला आपला मंगल कलश आला पाहिजे. अशा पद्धतीनेच आपल्याला मंगल कलशाची स्थापना करायची आहे. तुम्हाला कोणी सांगेल डाव्या बाजूला, असं करू नका, चुकीची पद्धत आहे. आपण बाप्पाची पूजा करताना आपल्या डाव्या हातालाच मंगल कलश आला पाहिजे आणि बाप्पाच्या उजव्या बाजूला उजव्या हाताला मंगल कलश आला पाहिजे. मंगल कलशाच्या खाली मूठभर तांदूळ किंवा मूठभर गहू अवश्य ठेवायचे आहे आणि मग मंगल कलशाची छान अशी छान वेणी वगैरे गजरा वगैरे लावून लाल फुलं वाहून त्या मंगल कलशाची पूजा करून बाप्पाच्या शेजारी तो मंगल कलश स्थापन करायचा आहे. अतिशय छान तुम्हाला अनुभव येईल, माता लक्ष्मी खूप प्रसन्न होईल. त्या मंगल कलशात सुपारी, दुर्वा आणि 1 रुपयाचं नाणं किंवा 2 रुपयाचं नाणं अवश्य टाकायचं आहे. छान अशी पूजा करा बाप्पाबरोबर या मंगल कलशाची. 1.5 दिवस बाप्पा असू दे किंवा 5 दिवस, 7 दिवस, 10 दिवस, पण मंगल कलशाची स्थापना अवश्य करायची आहे. आणि जेव्हा बाप्पाचं विसर्जन होईल तेव्हा तो कलश बाप्पाबरोबर घेऊन जायचा आणि थोडंसं पाणी उरवून घरी घेऊन या आणि ते मंगल कलशातलं म्हणजे तिथं बाप्पा विसर्जन करणार ते पाणी पण तुम्ही नारळ पाणी विसर्जन केला तरी चालेल. काही जण तो मंगल कलशाचा नारळ फोडतात, पण असं करू नका. बाप्पाबरोबर तो नारळ विसर्जन केला तरीही चालेल, कारण आपण महालक्ष्मीचं नारळ पण आपण विसर्जनात टाकतो. तो नारळ आपण साक्षात लक्ष्मी स्वरूप कलशावर ठेवत असतो. तो नारळ फोडून खाऊ नका. आपण देवीला तोडफोड करतो का? नाही ना. मग तशाच पद्धतीने तो नारळ विसर्जन करा. थोडंसं पाणी अर्पण करून द्या तिथं बाप्पाला विसर्जन करताना आणि थोडंसं पाणी त्या कलशात थोडंसं घरी घेऊन या. घरी आल्यावर थोडंसं सगळीकडं घरात ते पाणी शिंपडून द्यायचं आहे. बघा, घरात नावाला सुद्धा नकारात्मकता, बाधा, शत्रुपीडा अजिबात उरणार नाही. गरिबी निघून जाईल, श्रीमंती येईल, तुमच्या घरात अखंड लक्ष्मी वास करेल. तर आता या वर्षी 7 सप्टेंबर 2024ला आपल्या गणपती बाप्पाचं आनंदाने स्वागत करा. छान अशी स्थापना करा. घरात शांतता राहील, कलह होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. मांसाहार, मद्यपान, शारीरिक संबंध हे 10 दिवस या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहे. या 10 दिवसात कुणाला उधार पैसे देऊ नका. घरातून दूध, दही, साखर, मीठ, हळद या गोष्टी महिलांना देऊ नका. छोटे मोठे नियम असतात पण बरंच काही शिकवून जातात आपल्याला, म्हणून ह्या गोष्टी आपल्या घरातून देऊ नका. आणि बाप्पाला एकटं सोडून घरातून जाऊ नका, कडी कुलूप लावू नका. जोवर तुमच्या घरात बाप्पा आहे, बाप्पाची छान अशी विधिवत पूजा करा. रोज बाप्पा समोर अथर्व शीर्ष आणि गणपती स्तोत्र हे झालंच पाहिजे. मुलांकडून सुद्धा बोलून घ्या. आणि महिलांनो, या 10 दिवसात किंवा तुम्ही जेवढ्या दिवस गणपती बसवतात, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशका कृपा करा, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशका कृपा करा, रोज किमान 121 वेळा हा मंत्र जपा. घरात काय काय चमत्कार होतील तुम्हालाच जाणवतील. मुलांची खूप प्रगती होईल, तुमच्या घरात दाराची प्रगती होईल, सुख शांती आल्याशिवाय राहणार नाही. बाप्पाची जेवढी जमेल तेवढी सेवा करा, पण श्रद्धेपूर्वक करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनल.